चलो स्टार्ट. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं नमामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु विचाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाणा वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु। जय भीम। आता आपण केक कट करूयात। शौर्यचा एक 10वा वाढदिवस असल्या कारणाने आजचा कार्यक्रम आयोजित केला होता। सो आता केक कटिंगची सेरेमनी आपण कंप्लीट करून घेऊयात।
So now, wait, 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 wait. Just let's count down. 5, 4, 3, 2, and 1. Have a start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Shlo. Happy birthday to you.
नुसते नावाला वारसदार एक नाही कामाच, नुसते नावाला वारसदार एक नाही कामाच.
नुसते नावाला वारसदार एक नाही कामाचं.
हे वैभव सार ग भीमाच्या घामाच, हे वैभव सार ग भीमाच्या घामाच.
हे वैभव सार ग भीमाच्या घामा.